लंबोदर पीतांबर परिवर वंदना
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मान
माते मान कामना पूर्ती जय देव जय देव.
वंदिनी चरण डोळ्याने पाहिले रूप तुझे
प्रेमे आलिंगन अनंत पूजन
भावे वाल
मंगल मूर्ती गणपती बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
तुम्हाला सर्वांनी शिस्तीमध्ये राहा. शिस्तीमध्ये सर्वजण शिस्तीचं पालन करा. संघर्ष योद्धा म्हणून दादा jarange patil यांचा जो आदेश आपण नेहमी संयमानं पाळतात तसाच आदेश आपल्याला या उपोषणामध्ये पाळायचा आहे.
हॅलो. खऱ्या अर्थानं कीर्तनाची गादी ही पवित्र गादी असते आणि या गादीवरचा आशीर्वाद खऱ्या अर्थानं या आरक्षणासाठी सार्थ ठरल्याशिवाय राहणार नाहीये. कीर्तनकार असतील, टाळकरी असतील, मृदुंगाचार्य असतील, विणेकरी असतील, सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपली जी दिलेली ऊर्जा आहे, ही ऊर्जा या आंदोलनासाठी यश संपादन केल्याशिवाय राहणार नाही अशी आमच्या मनामध्ये खात्री आहे.
स्वप्नील, स्वप्नील, ए स्वप्नील, ए स्वप्नील, वर ठेव ना, इकडे ठेव. ए स्वप्नील, ए कृष्णा, ए कृष्णा, भूम इथे ठेव ना, भूम बघ. माझा माझा इथे ठेव ना, तिकडे आहे. अरे इथे ठेव ना, इथे ठेव ना, हा तिथे ठेव, तिथे ठेव.
बॅरिकेड लावा तिथं, आतमध्ये येऊन देऊ नका, आतमध्ये प्रचंड गर्दी झाली.
अरे उधर है, इधर रख ना.
स्वयंसेवकांना विनंती आहे की त्या ठिकाणी बॅरिकेड लावून घ्यावं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.